MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आमदार शरद सोनवणे यांच्यावर गुन्हे दाखल करा, आदिवासी समाजाची सामुहिक मागणी. पुणे जिल्ह्यातील जुन्नर पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा बैठकीदरम्यान 25 जुलै 2025 रोजी आमदार शरद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित होती. या बैठकीत कोणतेही कारण नसताना महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना मूर्ख, चोर, साला असे अश्लील शब्द वापरून अपमानित केले. हा अपमान एकट्या मंत्र्याचा नसून सर्व आदिवासी समाजाचा आहे. याचा निषेध म्हणून केळापूर तालुक्यातील आदिवासी समाज बांधव आमदार शरद सोनवणे यांच्यावर विविध प्रकारे गुन्हे नोंद करा अशी मागणी आदिवासी बांधवांनी पांढरकवडा पोलीस स्टेशन व तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तसेच 7 दिवसात गुन्हे नोंद न झाल्यास तीव्र जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी आदिवासी समाजाचे ट्रायबल फोरम जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम, आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष संभा मडावी, बंडू सोयाम, ॲडव्होकेट अनिल किनाके, दयानंद सोयाम, सुनील सिडाम, अक्षय सिडाम, श्याम अर्के, नागेश्वर मडावी, विवेक कोडापे, रमेश गेडाम, सुधीर मडावी, दौलत मडावी, निकेत आत्राम, नागोराव इंचोळकर, पवन कुळमेथे, गजानन कुळसंगे, ज्ञानेश्वर सोयाम, मनोहर कोटनाके, जयपाल मेश्राम, अजय आत्राम, शिवा मेश्राम, हर्षल परचाके, लखन मेश्राम, मोरेश्वर सोयाम, नागोराव गेडाम, अनिल आत्राम, हनुमान मेश्राम, रवी मेश्राम, डॉक्टर नरेंद्र सिडाम, विष्णू कोवे, शंकर करपते, प्राध्यापक सुरेश गेडाम, अमित वासरीकर, संतोष पेंधोर आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
आदिवासी समाजातर्फे पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये जे पुणे जिल्ह्यातील जुन्नर या ठिकाणी पंचायत समितीच्या बैठकीमध्ये आदिवासी समाजाचं नेतृत्व करणारे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर प्राध्यापक अशोकराव उईके यांना आमदार शरद सोनवणे यांनी अश्लील भाषेमध्ये बोलले आणि त्यांना अपमानित केले. त्या विषयाला धरून आदिवासी समाज आक्रोशपणे होऊन पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल व्हावे अशी तक्रार देण्यात आली. सोबतच केळापूर तालुक्याचे दंडाधिकारी यांच्या कार्यालयात सुद्धा जाऊन सारेन त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे असे निवेदन तहसीलदार मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठवण्यात यावे असे निवेदन देण्यात आलेलं आहे. जय सेवा, जय बिरसा.